निर्णय एवढाच आहे की ज्यांच्या सोबत मी हा निर्णय बोलून घेतलेला आहे ते आल्यानंतर त्यांच्यासोबत चर्चा करून या निर्णयावर कार्यकर्ते चर्चा करतील, मी करणार नाही. त्यावरती ठरवू. परंतु तेव्हा सुद्धा मी किती मान्य राहील याची गॅरंटी नाही, कारण ते माझे लहानपणापासूनचे मित्र आहे. मी आजही भांडतो हक्काने, हा त्यांचा मोठेपणा आहे, ते मला भांडू देतात तर मी त्यांच्याशी भांडीन. परंतु माझी कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की हा वेडेपणा करू नका, अनशन वगैरे आपला निर्णय झाला, एक पाऊल मी मागे गेलेलो आहे पंचवीस तारखेपर्यंतचा, तुम्ही सुद्धा तेवढं मान्य करा.
ज्याप्रमाणे आग्रह होतो आहे कार्यकर्त्यांकडनं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेणार आहे, चर्चा होणार आहे, जर का तिकडनं तुम्हाला आदेश आला की मा- निवृत्ती मागे घ्या, तर काय निर्णय असेल तेव्हा?
नाही, त्याच्याशी समोरासमोर बोलून भांडल्याशिवाय निर्णय काहीच नाही घेणार.
नक्की. अं, काय सांगाल, आपण बघतो की अनेकदा नाराजीतून असे अं, जे आहे निवृत्ती घेतल्या जाते, इथे नाराजी आता कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलंय की पंधरा आम्हाला माहिती आहे असं बोलले तुमच्याशी बोलताना खूप काय काही काही कार्यकर्ते.
नाही नाही मी कार्यकर्ते काही बोलतात, परंतु मी बिलकुल नाराज नाही पक्षाशी, बिलकुल नाराज नाही. हा माझा पक्ष आहे, या पक्षाने मला एवढं मोठं केलेलं आहे, परंतु कोणीतरी तर थांबलं पाहिजे. सर्वजण धावतो म्हटलं तर कसं होणार आहे, कोणीतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे मी थांबायचा निर्णय घेतला.
बीजेपी सोबत तुम्ही राहणार आहात का कार्यकर्ता?
अरे, भारतीय जनता पार्टी माझ्या रक्तात आहे. मी बीजेपीचा पदाधिकारी राहणार नाही, परंतु मी मतदार म्हणून भारतीय जनता पार्टीचा कमळाशिवाय दुसरं बटन दाबू शकणारच नाही आयुष्यात.
अनेकदा असं पाहिलं जातं की अनेक नेत्यांच्या पन्नासच्या नंतर अ, राजकीय करिअर सुरू होतं, मात्र तुम्ही पंचावन्नव्या वर्षी रिटायरमेंट घेताय.
त्यांचा पन्नासच्या नंतर सुरू होते, माझं मी पंचावन्नाव्या वर्षी संपवलं, माझं तिसाव्या वर्षी एकोणतीसाव्या वर्षी सुरू झालं होतं.
आपण बघतो की राजकारणातनं सहसा कोणी एक्झिट घेत नाही.
मान्य आहे, नागरिक जे आहे अनेक जण रिटायर्ड होत नाही, ते होत नाही, परंतु मला माझी हे इच्छा सांगतं, माझं आतलं मन सांगतं की हे थांबलं पाहिजे, हे कोणीतरी दाखवलं पाहिजे. आणि कालच माझ्या वडिलांचे मित्र, माझे वडीलही आमदार होते, माझ्या वडिलांचे मित्र नितीनजींनी सुद्धा कालच म्हटलं की थांबायला कोणीच तयार होत नाही. आज माझ्या स्वर्गातल्या वडिलांना आनंद होत असेल किंवा आपला पोरगा थांबला एका ठिकाणी, तेही कार्यकर्त्यांसाठी.